नमस्कार योग साधक बंधू भगिनी, आज आपण या छोट्याशा व्हिडिओतून पोटावरील फॅट्स कमी करणं आणि पोटावरील चरबी कमी करणं, याशिवाय पोटाच्या पचन संस्थांचे असणारे विकार कमी करणं यासाठी छोट्या छोट्या दोन तीन कृती पाहणार आहोत. ठीक आहे, चला आपला अधिक वेळ न घेता आपण सरळ कृतीला सुरुवात करू. तुम्ही बसल्या बसल्या पोटावरील चरबी कमी करू शकता किंवा पोटाची जी शिथिलता आहे ती तुम्ही कमी करू शकता. यासाठी काय करायचे, तुम्ही पद्मासन किंवा साधी मांडी घालायची. साधी मांडी घातल्यानंतर दोन्ही हात आपण अशा पद्धतीने कानामागे ठेवणार आहोत, मानेच्या मागे. ठीक आहे, आणि दोन्ही हातांची बोटं एकमेकात टाकायची. त्यानंतर छान श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत हा जो कोपरा आहे हा कोपरा आपण विरुद्ध बाजूच्या जमिनीवर टेकवणार आहोत. ठीक आहे, चला मी एकदा करून दाखवतो. खाली जाताना श्वास सोडायचा आहे, पुन्हा परत वरती येताना श्वास घ्यायचा आहे, परत छान श्वास घ्या, वर येताना सोडायचा आहे, पुन्हा एकदा करतो. अशा पद्धतीने तुम्हाला बारा आवर्तन करायची आहेत. सुरुवातीला ज्या व्यक्तींचं पोट खूप मोठं असेल त्यांचे हात अशा पद्धतीने जमिनीला टेकणार नाहीत, कोपरे, हाताचे कोपरे. ठीक आहे, मग जर समजा त्यांनी इथपर्यंत टेकवलं तरी चालेल, पुन्हा परत वर घ्यायचे, पुन्हा एवढे गेले तरी चालेल. ठीक आहे, म्हणजे ही कृती आपल्याला बारा वेळा करायची आहे. ही कृती कधी करायची, जेव्हा तुमचं पोट मोकळं असेल, सकाळी किंवा संध्याकाळी. ज्यांना दुपारच्या वेळी वेळ असेल, पोट जास्त मोठं असेल तर ते तीन वेळा रिपीट करू शकतात. ठीक आहे, यासोबत आपण आधी याच्या आधी काय करायचं ते मी दाखवतो. बंध लावायचे म्हणजे पोटाचे स्नायू आधी सक्रिय करायचे. श्वास घ्यायचा, दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवायचे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडून द्यायचा आणि पोट आत घ्यायचे. पोट आत घ्यायचं, पाच काउंट करायचे. सुरुवातीला पाच काउंट, एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. याच पद्धतीने आपण तीन वेळा बंध लावणार आहोत. ठीक आहे, चला दोन्ही हात पुन्हा गुडघ्यावरती, परत श्वास घेऊ, जाऊ द्या श्वास बाहेर, पोटात, मुख्य पोटात गेले, आपण उड्डियान बंध लावला, ओटी पोटात घेतले, मूलबंध लावला. दोन बंध आपण लावतोय, एक, दोन, तीन, चार, पाच. आलंय लक्षात? दोन कृती आपण केल्या. पहिली कृती कोणती होती आपली? दोन्ही हात डोक्यामागे ठेवून कोपर जमिनीला टेकवणे बारा वेळा.
बारा वेळांचं एक आवर्तन, किमान दोन किंवा तीन आवर्तन घ्या, म्हणजे छत्तीस वेळा तुमचं होईल. सहा वेळा एका बाजूला, सहा वेळा एका बाजूला, एक बारा झाला, पुन्हा परत बारा आणि पुन्हा बारा. ठीक आहे, छत्तीस वेळा किमान तुम्ही या कृती केल्या पाहिजेत. जर पाठ दुखायला लागली तर मात्र कृती करू नका. ज्यांची पाठ दुखत असेल त्यांनी करू नका आणि ग्रॅज्युअली जा, स्लो स्लो. ठीक आहे, त्यानंतर आपण बंध लावणार, पण आधी वाकण्याच्या आधी बंध लावायचे. तीन वेळा बंध लावायचे ते मी दाखवलं, तीन वेळा बंध, त्यानंतरची ती कृती. आणि आणखी एक कृती आपण बघू. दोन्ही पायात अंतर घ्यायचे, शांतपणे बसायचे. दोन्ही हातांनी आधीच्या कृती झाल्यानंतर दोन्ही हातांनी आपण चक्की म्हणजेच दोन्ही हात आपण पायापर्यंत घेऊन जाणार आहोत. पुन्हा मागे आपण पोटाच्या स्नायूंना सक्रिय करत आहोत. ठीक आहे, त्यासाठीच म्हणजे इथली जी हालचाल मंदावलेली आहे, रक्ताभिसरण मंदावलेलं आहे, ते सुधारतो. पुन्हा दोन, तीन, चार, हळूहळू जाताना मागे थोडं जास्त जायचं. पाच, सहा, सात, आठ. आलंय लक्षात? ही कृती सुद्धा बारा वेळा एका बाजूने उजवीकडून आणि बारा वेळा दुसऱ्या बाजूने. एक, दोन, तीन, मागे. पुन्हा सांगतो, ज्यांना पाठीचा त्रास असेल त्यांनी या कृती टाळायच्यात किंवा थोड्या थोड्या करायच्यात. ठीक आहे, बारा वेळा म्हणजेच तुम्ही बारा वेळा वन साइड रोटेशन घ्याल, पुन्हा बारा वेळा दोन साइड. तीन कृती आपण सुचवलेल्या आहेत. ठीक आहे, यासोबत ज्यांना जमेल त्यांनी वेळ असेल तर पाय समोर घ्यायचेत आणि वक्रासन करायचे. पुन्हा ज्या स्नायूंना आपण ताण दिलाय त्यांना ट्विस्ट करतोय. बघा, अशा पद्धतीने सहज वक्रासनात बसायचे. एक, पाठ सरळ, मान सरळ, नजर मागे. दोन, संथ श्वसन. तीन, चार, पाच. परत तीच कृती मी विरुद्ध बाजूने करतोय. एक, पाठ सरळ. दोन, इथं पीळ बसतोय, इथली जी साईड फॅट आहे ते कमी होईल. चार, पाच. आले लक्षात? या कृती सुद्धा दोनदा तुम्हाला करता येतील. ठीक आहे, चार कृती आपण सुचवल्यात, तुम्ही त्या नक्की करा. आणि यासोबत ज्यांना अधिक वेळ आहे त्यांच्यासाठी आपला नियमित ऑनलाईन क्लास चॅनलवर आहे. दोन सत्र आहे. सुरुवातीच्या पहिल्या लिस्टमध्ये सोपी आसनं आहेत, ती चौसष्ट दिवस क्लास आहे कंप्लीट, आणि दुसऱ्या लिस्टमध्ये पंचावन्न दिवस क्लास आहे. ठीक आहे, दोन्ही क्लास करा ज्यांना वेळ असेल, नसेल तर किमान या कृती करा. चला ओके, थांबतोय. गुड बाय. तुम्हाला तुमच्या योगासाठी हार्दिक शुभेच्छा. बाय.